व हंटरच्या धाकावर, बंदुकीच्या जोरावर व हंटरच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारे मी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय शिक्षणाच्या माध्यमातून इथल्या माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, ते महात्मा ज्योतिबा फुले. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. राजा माझा पाच सुलतानी सत्तांशी याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये लढला होता. राजा माझा पाच सुलतानी सत्तांशी याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये लढला होता, ते छत्रपती शिवाजी महाराज. अरे दादांनो, या सर्वच अरे दादांनो या सर्वच लढाई या तलवारीच्या जोरावर जिंकता येत नाही, तर काही लढाया बुद्धीच्या बळावर सुद्धा जिंकाव्या लागतात. म्हणून वयाच्या चौदाव्या वर्षी चार ग्रंथ आणि बत्तीस उपग्रंथाचे लेखन करणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्या ज्या माऊलीच्या कपाळाचं कुंकू आजपर्यंत कधी खाली आलं नाही, ज्या माऊलीच्या इथून मनगटापासून बाई कधी मागे आली नाही, ज्या माऊलीने इथल्या शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, कामगाराच्या पोरांना शिकवलं, इथली मुलं घडविली, ती माऊली म्हणजे सावित्रीबाई फुले. आणि आपण ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये बसलेले आहात त्या मातीमध्ये, त्याच मातीमध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांना मान देऊन ज्या मर्दिनींनी या महाराष्ट्राच्या मातीसाठी स्वतःचं रक्त सांडलं, अशा अठरा पगड जातीच्या मर्द मावळ्यांना मी तुमच्या सर्वांच्या टाळ्यांच्या गटगटात प्रथमतः अभिवादन करतो. ज्ञान ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, त्यास मानव म्हणावे का, अशा सांगणाऱ्या थोर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस साली सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. इसवी सन अठराशे चाळीस मध्ये वयाच्या अवघ्या नव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा विवाह थोर विचारवंत महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा फुले यांनी पुण्यामध्ये महिलांसाठी पहिली शाळा काढली, पण मुलींना शिकवण्यासाठी कोणी तयारच होईना. त्यावेळेस सावित्रीबाईंनी मुलं शाळेत शिकवावे असे ज्योतिबांनी ठरवले. सावित्रीबाई अक्षर गिरवायला लागल्या आणि पुढे शाळेत शिकवायला लागल्या. पण पुण्यातील जुन्या कर्मठ लोकांच्या मनात ही गोष्ट खुपायला लागली, चूल आणि मूल पिढ्यान पिढ्या करत आलेली स्त्री आज घराचा उंबरठा ओलांडते आणि एन केन प्रकारे ते सावित्रीबाईंना त्रास द्यायला लागले. हो, पण ते म्हणतात ना, शाम सूरज को ढलना सिखाती है, शाम सूरज को ढलना सिखाती है, शाम परवाने को जलाना सिखाती है. इतिहास बदलने वालों को होती है थोड़ी तकलीफ, इतिहास बदलने वालों को होती है थोड़ी तकलीफ, लेकिन ये तकलीफ इंसान को चलना सिखाती है, लेकिन ये तकलीफ इंसान को चलना सिखाती है. आजचा काळ बदलला, आजचा काळ बदलला, वेळ बदलली, पण मानसिकता बदलली नाही. आजही आपल्याला म्हणावं लागते, बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी एक सन्मान पर्व है, पुण्य पर्व है, ज्ञान पर्व है, सब सबका सम्मान करे तो जन जन का उत्थान पर्व है.
आपण शाळेमध्ये जातो, दवाखान्यामध्ये जातो आणि इतर शैक्षणिक क्षेत्रामध्ये जातो, आपल्याला तिथं पाहायला मिळते बेटी बचाव बेटी पढाव. अरे दादांनो, खरंच जर जीवन जगायचं असेल तर असं जग जगल्यासारखं वाटलं पाहिजे, असं जग जगल्यासारखं वाटलं पाहिजे की दुसऱ्यासाठी जगताना थोडंसं रक्त आटलं पाहिजे आणि खरंच जीवन जगतोय गड्या असं आपल्याही जीवाला वाटलं पाहिजे, असं आपल्याही जीवाला वाटलं पाहिजे. जय हिंद जय भारत. जाता जाता एवढंच बोलतो, चुलीमधून बाहेर निघून घेते उंच भरारी ती, चुलीमधून बाहेर निघून घेते उंच भरारी ती, हाती आली आली एकली आई ही तुमच्याच कर्तबगारीची महती, ही झेप एकदा पाहून जा, आई एकदा येऊन जा, आई एकदा येऊन जा. जय हिंद जय भारत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे विचार भाषणासाठी. खूप छान विचार थोडक्यात आणि छान व्यक्त केलेले आहेत. यानंतर आपण मान्यवरांच्या.